हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरते सेवती काळ बांधून येईल, सरते सेवती
काळ बांधून येईल, सरते सेवती.
आमचे काय बाजाईल, आमचे काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी बोल बोलितो पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलितो पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोले ना बोले ना पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोले ना बोले ना पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान खोटे.
बाई
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
बाई
पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा अवघा अवघा
अवघा
जगात मन घ्यावे कोणी,
कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळा.
तर अभंगावर जसं बोलता आलं तसं तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला. मी काही खूप विद्वान नाही आणि खूप काही मोठा कीर्तनकार नाही, काही नाही. तुमच्या समोर सहज आलेली सेवा समजून तुमच्या समोर हे सगळे आहे म्हणून बरं माही मजा आहे. हे जर नाही तर मग काय खरं नाही. हे आहे सगळे बरोबर म्हणून आपली मजा आहे. आणि तुम्ही बी खूप सुंदर सर्वांनी जसे बसले तसे जसे गुलाबाच्या फुलासारखे चेहरे आहेत तुमचे, अजून बी सूर्यफूल झाले नाही, मी होऊ दिले नाही ना, नाही तर तुमचे झाले असते. तुमच्या लायक जर माल नाही भेटला मग अरे कवा बंद करते रे. हा, तुमच्या लायक थोडं तुम्हाला पटल असं कीर्तन मी या ठिकाणी केलं, जसं जमलं तसं भगवान परमात्म्याच्या चरण कृपेने या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये जर काही चुकीचे शब्द आले असतील तर ते मात्र माझ्या वाणीचा दोष समजून माझे मला परत करा. जे काही योग्य असेल ते मात्र त्याचा जीवनामध्ये तुमच्या अनुकरण करण्याचा प्रयत्न करा. झालेले सगळं लांबून लांबून मंडळी आलेली आहे, सगळी मंडळी आता गावाला जाणार आहे. तरी आपली कीर्तनाची सेवा तुमच्या सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं आमचे विजय भाऊ भोयर यांच्या माध्यमातून मला फोन आला. त्याच्या पुन्हा म्हणतात एक आहे, त्याच्यानंतर पुन्हा एक आहे, ते आपले पाठरचे अरविंद भाऊ कोल्हे, ते म्हणे महाराज तुमची कीर्तनाची तारीख द्या. त्याईले त्याचंही नाव घेऊन घेतो, म्हणजे त्याईले बी माहीत पडलं पाहिजे का आपलं बी नाव कीर्तन. नाव घ्या लागते आता. आता एवढा साधा जमाना नाही राहिला, नाव घ्या लागते. नाव घेतल्याशिवाय काय होत नाही. म्हणून.